हरिओम श्रीराम Ambadnya. अ, माझं नाव मयूर राऊळ आहे. अ, मालाड ईस्ट उपासना सेंटर. अ, माझा अनुभव आहे एक एकोणतीस डिसेंबर दोन हजार एकोणीसचा प्रोग्राम होता मोठा नेरूळला. तर अ, त्यासाठी आम्ही सेवेसाठी म्हणून गेलेलो तिकडे. तर सेवेला म्हणजे प्रोग्राम होता एकतीस डिसेंबरला. तर आम्ही दोन दिवस आधी आम्हाला बोलवलेलं, कारण आम्ही सेवेला होतो तिकडे. तर आम्हाला बॅच वगैरे दिलेले. तर मी माझी बॅग घेऊन गेलेलो, पण अ, त्या बॅगे बॅगेमध्ये सगळे डॉक्युमेंट्स वगैरे होते. तर रिटर्न येताना आम्ही परत घरी येताना अ, घरी येताना मग आम्ही जुईनगरला उतरलो. जुईनगरला उतरलो तर जुईनगरला जाऊन पाय बिय पडलो. त्यानंतर लक्षात आलं की माझी बॅग ट्रेनमध्येच राहिली आहे. तर त्यानंतरला आम्ही स्टेशनला आलो. अ, त्यामध्ये माझे सगळे फ्रेंड्स होते, अ, साई, अ, निशू, सुचित वगैरे. तर त्यानंतरला ती बॅग राहिली. मग आम्ही खूप टेन्शनमध्ये आलो की अ, म्हणजे बापूराया की म्हणजे माझी बॅग रिटर्न मला भेटेल की नाही, कसं काय, कारण त्याच्यामध्ये माझे डॉक्युमेंट्स म्हणजे दहावीचे सगळे इंजिनिअरिंगचे रिझल्ट्स वगैरे सगळं होतं माझं. तर अक्षरशः म्हणजे मला असं वाटलेलं की बॅग भेटणारच नाही. तर मग नंतरला आम्ही अ, जुईनगर स्टेशनलाच होतो. तर त्यानंतरला मग आम्ही रेल्वेमध्ये कंप्लेंट केली, फोन वगैरे केले, तर काहीच हे रिस्पॉन्स नाही. त्यानंतरला आम्ही ठ दोन अडीच तास तिकडे थांबलो जुईनगरला. अ, बापूंना प्रार्थनाच होती की बाबा बापूराय प्लीज बॅग भेटू दे, नाहीतर मग प्रॉब्लेम्स खूप होतील. मग त्यानंतरला आम्ही रिटर्न येत होतो घरी. तर त्या त्यानंतरला आम्ही चौघं होतो, साई, मी, निशू, अ, सुचित. तर आ- आम्ही ज्या ट्रेनमध्ये चढलो त्याच ट्रेनमध्ये अ, जिथे बॅग ठेवलेली तिथेच बॅग आम्हाला परत माझी रिटर्न भेटली. मग आम्ही बॅग घेतली आणि मग आम्ही बापूरायला Ambadnya केलं की बापूराया की जशी माझी बॅग भेटली तशी मला रिटर्न भेटली, कुठे जायची गरज नाही लागली. हरी.